नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. सिनॉप्टिक माहिती. मान्सून ट्रफ गंगानगर, रोहतक, दिल्ली, कानपूर, चुर्क, पुरुलिया, दिघा आणि तेथून पूर्व दक्षिण पूर्व दिशेला बंगालच्या उपसागरापर्यंत आहे. ईशान्य राजस्थान आणि परिसरावर चक्री चक्रीय परिवलन कायम आहे. वातावरणाच्या मध्यथरातील चक्रीय परिवलन झारखंड आणि लागतच्या परिसरावर स्थित आहे. यावर आधारित पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस एक, विदर्भातील जिल्हे चंद्रपूर, भंडारा, गोंदियामध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि बाकी जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दिवस दोन, सोळा ऑगस्ट, विदर्भातील जिल्हे यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिममध्ये विरळ ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. दिवस तीन, सतरा ऑगस्ट, विदर्भातील जिल्हे अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि बाकी जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. हवामानाचा इशारा. दिवस एक, पंधरा ऑगस्ट, विदर्भातील जिल्हे अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. दिवस दोन, सोळा ऑगस्ट, विदर्भातील जिल्हे वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. दिवस तीन, सतरा ऑगस्ट, विदर्भातील जिल्हे अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. स्थानिक श हवामान स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या आठ आठवड्यात विदर्भातील बहुतेक शहरांमध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण आणि काही काही शहरांमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता दर्शवली आहे आणि हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरीची शक्यता सुद्धा आहे. कमाल तापमानात ये येणाऱ्या दिवसांमध्ये फारसा मोठा बदल होणार नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे आर एम सी नागपूरची website, social media platform, Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.